मऊसूद जाळीदार घावणं, सोबत खोबऱ्याची चटणी आणि गरमागरम वाफारलेला चहा. सकाळ सकाळी असा हलका फुलका हेल्दी नाश्ता भेटला तर दिवसाची सुरुवातसुद्धा अगदी छान. हे घावणे बघा ना, चौघडी केले तरीही अजिबात चिकटलेले नाहीत की तुटतही नाहीत. मऊसूद जाळीदार असेच बनवून झालेले आहे. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे मी नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी अगदी घाईच्या वेळेत बनवता येतील असे घावणे बनवणार आहे. तर त्यासाठी अगदी मऊ चिकट भात होईल असं तांदळाचं पीठ न घेता जुना तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली किंवा सावलीमध्ये वाळवून त्याचं बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे मी रोज जे भाकरीसाठी पीठ वापरते तेच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, चार हिरवी मिरचीचे तुकडे, एक इंच आल्याचे तुकडे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आहे, एक चमचा जिरं, तीन ते चार चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे. हे सगळं आपल्याला चटणीसाठी लागेल. तर घावण काय एक खाल्ल्यावर मन भरत नाही. मी इथे पाच जणांसाठी बनवत आहे, तर त्यासाठी हे दोन कप भरून मी तांदळाचं पीठ घेत आहे. हे बघा, अगदी सहज भरून घेतलेलं आहे, ना घट्ट दाबून भरले ना अगदी वरचेवर बुरबुरतं पीठ भरून घेतले. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि आता पाणी, तर दोन कप पिठासाठी मी पाच कप पाणी घेतले. तर घावणे करताना पाणी मात्र व्यवस्थित घालणं गरजेचं आहे. तुम्ही अगदीच जास्त पाणी घालून पातळ कराल तर घावणे उलटले जात नाहीत आणि अगदी घट्टसर ठेवाल तर घावणे जाड बनतात आणि तुटतात लवकर. तर इथे बघा, मी काही एकदमच पाच कप पाणी घालून घेत नाही, थोडं पाणी घालून घ्यायचं, गुठळ्या मोडून घ्यायच्या, पुन्हा एकसारखं ढवळायचं, पुन्हा थोडं पाणी घालायचं आणि असं एकसारखं ढवळून पातळ असं पीठ तयार करून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी, हे असं वाटीमध्ये ओतून बघितलं की त्याचा थर असा जमा राहतोय वाटीमध्ये, दाटसर झालंय पीठ आपलं. थोडंसं पाणी घालूयात. तर हे बघा, थोडंसं शिल्लक राहिले पाणी, अगदी जरासं पाणी शिल्लक राहिले. तर इथे पिठाची कन्सिस्टन्सी बघा, हे बघा, असं एकसारखं ढवळून घ्यायचं. तर आपलं घावण्यासाठीचं पीठ तयार आहे. जवळजवळ मला इथे अडीच कप इतकं पाणी लागले, म्हणजे एक कप पिठाला सव्वा दोन कप पाणी हे लागतंच. तर अगदी व्यवस्थित ढवळून झाले. आता आपण घावणे करायला घेऊयात. तर इथे बिडाचा तवा तापत ठेवला आहे, याला मी काईल म्हणते. प्रत्येक बोलीभाषेतला शब्द वेगळा पडतो, आमच्याकडे याला काईल म्हणतात. तर ती काईल स्लो गॅसवर तापवून घ्यायची. व्यवस्थित त्याला कांद्याने किंवा चमच्याने तेल लावून घ्यायचं आणि घावणे काईलवर घालताना पुन्हा असं एकसारखं पीठ ढवळून घ्यायचं. तर हे बघा, गॅसची फ्लेम पुन्हा मोठी केली मी. काईल व्यवस्थित तापवून घ्यायची, थोडंसं उंचावरून असं.
घावण्याचं पीठ घालून द्यायचं तव्यावरती. तर हे बघा, गॅसची फ्लेम स्लो करून पंधरा ते वीस सेकंदासाठी झाकण ठेवूयात. आणि हे बघा, पंधरा वीस सेकंदानंतर असं कडेकडेनं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे घावणं छान उलटलं जातं, अजिबात काहीला चिटकून राहत नाही, व्यवस्थित उलटलं जातं. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. आणि असं बुट्टीवर किंवा सुती कापडावर घालायचं, ताटावर घातलं तर ते चिटकून राहील. असं बुट्टीवर छान थंड होतं. पुन्हा गॅसची फ्लेम स्लो ठेवून व्यवस्थित कांद्याने तेल लावून घेतलं. गॅसची फ्लेम मोठी करून आता हे त्याच्यावरती घावणं घालून घेऊयात. तर इथे बघा, एक घावण तयार करण्यासाठी दीड ते दोन मिनिट हा वेळ अगदी परफेक्ट आहे, तो खूप झाला. दीड ते दोन मिनिटांमध्ये एक घावण तयार होतंच आणि नॉनस्टिक पॅन इतकंच ह्या तव्यावर सुद्धा छान उलटले जातात. तर इथे बघा, एक होईपर्यंत हा पहिलावाला थंड झालेला असतो. छान पातळ असं जाळीदार बनवून झालेलं आहे. आता याची चौघडी करून आपण साईडला ठेवून देऊयात. तर तुम्हाला दाखवते, हे बघा, छान असं उलटलं जाते. आता या बुट्टीवर आपण हे घावणं घालूया. तर असे एकसारखे मी सगळे घावणे तयार करून घेतलेले आहेत. आता खोबऱ्याची चटणी, तर लसूण पाकळ्या, आलं, जिरं, तर खोबऱ्याचे काप आणि हे शेंगदाणे घरचे भरपूर आहेत म्हणून घालते, तुम्ही डाळवं घातलं तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि ही दाटसर अशी चटणी तयार करून घेतली. मला टिफिनसाठी चटणी द्यायची आहे, मी काय फोडणी वगैरे करत बसणार नाही. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर आणि थोडंसं पाणी घालून हे पुन्हा वाटून घेते. तर हे बघा, अशी दाटसर चटणी करून घेतले. तुम्ही फोडणी घातली तरीही चालेल, पण मला टिफिनला द्यायची आहे. तर चटणी तयार आहे, घावणे देखील तयार आहेत. तर इथे मी दोन कप तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा इतके घावणे तयार करून झालेले आहेत. आणि हे बघा, चौघडी केल्यावर काय असे चिटकून राहत नाहीत, अगदी पातळ जाळीदार असेच बनवून झालेले आहेत. आणि थंबनेलला मी आयते असं म्हटलेलं आहे, तर आमच्याकडे याला आयतेच म्हटलं जातं. तर हे आयते ओल्या नारळाची चटणी किंवा गरमागरम चहाबरोबर सुद्धा अगदी छान लागतात. यासाठी जे काही साहित्य घेतले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करत चला. रेसिपी आवडली तर करून बघा. Thank you.